यार, तुम्ही विचार करत असाल ना की home loan 9 टक्क्यावर मिळू दे किंवा 9.25 टक्क्यावर, काय फरक पडतो? बट तुम्हाला हे माहिती आहे का की जर तुम्ही 70 लाखांचा लोन घेतलात आणि त्यावर तुमचा इंटरेस्ट रेट जर 0.20 टक्क्याने जरी वाढला, तर तुम्हाला जेवढी अमाऊंट बँकला रिपे करायची आहे त्यात 5 लाखांचा फरक येतो. म्हणजे जस्ट इमॅजिन, 0.20%ने 5 लॅक्सचा डिफरन्स. सो हे खूप गरजेचं आहे की तुम्हाला चांगला रेट ऑफ इंटरेस्ट मिळाला पाहिजे ऑन your home loan. जर तुम्ही कोणत्या बँकशी home loan घेता, तर तुम्ही त्या बँक बरोबर 20 ते 30 वर्षासाठी टायअप होऊन जाता आणि म्हणूनच ह्यासाठी खूप गरजेचं आहे की तुम्ही कोणत्या चांगल्या बँक थ्रू home loan घ्या, जे चार्जेस फक्त कमीच नाही पण वेगळे पॅरामीटर्स जसं की अदर फीज, कस्टमर सर्व्हिसमध्ये पण चांगले असावे. बट एक मिनिट, एवढे बँक्स आहेत, एवढ्या सगळ्या बँकचा डेटा कसा कम्पेअर करायचा? डोंट वरी, आम्ही आहोत ना, आम्ही तुम्हाला कम्पेअर करून देऊ. सो तुम्ही मेक शुअर करा की तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा, सो तुम्हाला कळेल की कोणती बँक बेस्ट आहे फॉर होम लोन्स. सगळ्यात आधी तुम्हाला हेच जाणून घ्यायचं असेल ना की कोणत्या बँकचा बेस्ट इंटरेस्ट रेट आहे, तर आधी आपण इंटरेस्ट रेट्स कम्पेअर करूया. यार, तुम्ही बघू शकता की जर युजली तुम्हाला फिक्स्ड रेट घ्यायचं असेल तर बँक्स इंटरेस्ट रेट खूप जास्त चार्ज करतात. फिक्स्ड रेटचा अर्थ असा आहे की तुमचा इंटरेस्ट रेट चेंज नाही होत, ॲटलिस्ट बँक तरी असं म्हणतात. But let me tell you a secret, हे खरं नाही आहे. बँक्स आपल्या मर्जीने त्यांचा इंटरेस्ट रेट 2 वर्षानंतर चेंज करू शकतात. आणि बाय the way, ही गोष्ट बँक्स आपल्या लोन अग्रीमेंट्सवर मेन्शन पण करते. आणि एनी how, जर तुम्ही फ्लोटिंग रेट घेता तर तुमचा इंटरेस्ट रेट 8.50% ते 11-12 टक्क्याच्या रेटमध्ये मिळून जातं. जर तुमचा क्रेडिट स्कोर 800च्या वर असेल तर तुम्हाला 8.50 टक्क्यापर्यंतचा मिळेल आणि जर 650च्या कमी असेल तर तुम्हाला 12 टक्क्याच्या आसपास मिळेल. सो ह्या डेटाच्या अनुसार HDFC आणि LIC हे दोन्ही लोएस्ट इंटरेस्ट रेट्स ऑफर करतायत, फॉलोड बाय टाटा कॅपिटल. चला, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते. जर तुम्हाला एका बँककडून 8.50 टक्क्यापर्यंतचा इंटरेस्ट रेट मिळतोय आणि दुसऱ्या बँककडून 8.80 टक्क्याचा, तर तुम्हाला असं होत असेल की मला ह्या बँकमधून नाहीच घ्यायचंय, सो तुम्ही दुसऱ्या बँकेत ह्या पहिल्या बँकेचं ऑफर लेटर देऊ शकता. 90% केसेसमध्ये तुम्हाला ही दुसरी बँक 8.50% इंटरेस्ट रेट देईल. But you have to be very careful because तुम्हाला बऱ्याच बँकेत चौकशी नाही करायची आहे होम लोनसाठी. It's just because सिबिलमध्ये हार्ड इन्क्वायरी केली जाते आणि सिबिलमध्ये इन्क्वायरी केल्यावर तुमचा सिबिल स्कोअर टेम्पररीली कमी होऊ शकतो. सो तोपर्यंत तुम्हाला कळलंच असेल की तीन चार कोणते टॉप बँक्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला होम लोनसाठी अप्लाय करायचं आहे, तर त्याच्यावर जाऊ नका. तीन ते चार बँक्स तुम्ही कम्पेअर करा, that's enough. आता आपण इंटरेस्ट रेट्स बद्दल बोललो, पण आता ऑलमोस्ट सगळे बँक्स प्रोसेसिंग फीस पण खूप वेगवेगळे लावतात. आता आपण त्याबद्दल बोलूया. यार, इथे जर आपण बघायला गेलो तर HDFC आणि LIC खूप जास्त कमी प्रोसेसिंग फीस चार्ज करतायत, फॉलोड बाय टाटा कॅपिटल आणि IDBI. So जसं तुम्ही लोन इंटरेस्ट रेट नेगोशिएट करू शकता बँक्स बरोबर, तसं तुम्ही प्रोसेसिंग फीस पण नेगोशिएट करू शकता बँक्स बरोबर. आम्ही बरेच केसेस बघितलेत ज्यात झिरो प्रोसेसिंग फीस चार्ज केले गेलेत. So you can negotiate wisely.
आपल्याला हे पण बघावं लागेल की मॅक्झिमम बँक कितीपर्यंतचा लोन अमाऊंट देते आणि किती वेळासाठी देते. काही बँक जसं की इंडियन ओव्हरसीज आणि PNB housing finance हा डेटा आपल्या वेबसाईटवर मेन्शन नाही करत. Apart from that, you can see की तुम्ही home loan इझिली मिळवू शकता up to 4 to 5 crore rupees आणि जनरली तुम्हाला 20 ते 30 वर्षापर्यंतचा लोन इझिली मिळेल. आता हे पण बघणं गरजेचं आहे की तुम्हाला या बँक्समध्ये कोणते डॉक्युमेंट्स द्यावे लागतात. आता याची लिस्ट तर खूप मोठी आहे, but let me just give you a brief. बघा, आता काही तर असतात नॉर्मल डॉक्युमेंट, जसे की application form, PAN card, Aadhaar card, address proof, identity proof इत्यादी. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांना हवे असतात तुमचे income proof like salary slip, bank account statement, form number 16 इत्यादी. प्लस त्याच्याबरोबर हवे असतात घराचे documents, sale deed, possession letter, valuation certificate इत्यादी. आता सगळे बँक्स ब्रॉडली तरी हेच डॉक्युमेंट्स मागवतात, पण त्याला व्हेरीफाय करण्यासाठी ते स्वतःचे फीज किंवा ते प्रोसेसिंग फीज मध्ये ऍड करतात. तर आपण हा डेटा पण बघून घेऊया. सो यार, ब्रॉडली आपल्याला एवढं कळलंय की जे बँक्स लीगल फीज चार्ज नाही करत त्यांची प्रोसेसिंग फीज खूप हाय आहे, जसं की ऍक्सिस, HSBC, federal bank. HSBCच्या केसमध्ये तर वेगळंच चालू आहे. These guys are charging annual fees of 1% and commitment fees of 1%. आम्ही हे कोणत्याही बँकमध्ये नाही बघितलंय. आणि ज्यांची प्रोसेसिंग फीज कमी आहे like HDFC, LIC housing finance आणि टाटा कॅपिटल, हे कंपनीज मग वेगळे लीगल चार्जेस लावतात. बट ह्यात पण HDFC आणि टाटा कॅपिटलचे फीज नेगोशिएबल आहेत. आम्ही असे केसेस पण बघितले आहेत ज्यात 1500 पासून ते 2000 पर्यंत अशा केसेसमध्ये पण लोन सँक्शन होऊन जातं. सो हे खूप गरजेचं आहे की तुमची बार्गेनिंग पॉवर खूप स्ट्रॉंग असली पाहिजे to extract the best deals out of these banks. आपण जर बघायला गेलो तर IDBI, PNB housing and Indian ओव्हरसीजची processing fees पण खूप जास्त आहे आणि त्यांचे वेगळे चार्जेस पण खूप जास्त हाय दाखवत आहेत. आणि SBIने तर प्रोसेसिंग फीसची खूप जास्त ब्रॉड रेंज दिली आहे आणि त्यांचे अदर चार्जेस पण खूप जास्त नेगोशिएबल आहेत. So there is very high possibility की तुम्हाला ह्यामधून पण एक चांगली डील मिळू शकते. आता हे सगळं कम्पेअर करून आपल्याकडे 5 टॉप कंपनीज उरल्या आहेत: LIC housing finance, Tata Capital, HDFC, SBI and Federal Bank. So this is where आमचा रिसर्च बंद होतो आणि तुमचा रोल चालू होतो. तर तुम्हाला ह्या 5 बँक्सपैकी बेस्ट डील्स हवे तर तुम्हाला ह्या 3 गोष्टी केल्या पाहिजेत. सगळ्यात आधी तर एका बेस्ट बँकमधून नेगोशिएट करून एक ऑफर लेटर घेऊन या आणि ट्राय करा की कमीत कमी रेट मिळेल. इंटरेस्ट रेट्सला सोडून दुसरे चार्जेस जसं की प्री पेमेंट, लीगल चार्जेस पण कमी करून घ्या. आणि ऑल्सो जेवढा जास्त टेन्युअर घ्याल तेवढा ट्राय करा की तुम्ही घ्या. एकदा टेन्युअर फिक्स झाला की तुम्ही त्याला इझिली कमी करू शकता, बट त्याला वाढवू नाही शकत. दुसरी गोष्ट, या ऑफर सकट तुम्ही बघा की बाकी बँक्स तुम्हाला किती ॲडिशनल बेनिफिट्स देते. फॉर एक्झाम्पल, SBI मध्ये तुम्हाला फ्लेक्सी पेचा ऑप्शन मिळतो, ज्यात तुम्हाला home loan सकट एक ओव्हरड्राफ्ट अकाउंट पण ओपन करून देतात, ज्याला आपण म्हणू शकतो क्रेडिट लाईन. त्याचा फायदा असा आहे की तुम्हाला खूप जास्त फ्लेक्सिबिलिटी मिळते. सो असं समजा की तुम्हाला कोणत्या महिन्यामध्ये 1-2 लाख जास्त आले तर तुम्ही ते ओव्हरड्राफ्ट अकाउंटमध्ये टाकू शकता, जेणेकरून तुमची लोन अमाऊंट तेवढीच कमी होईल विदाउट एनी पेनल्टी. तिसरं म्हणजे मेक शुअर की तुम्ही लोन अग्रीमेंट खूप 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 बारीकाईने वाचा. I know की अग्रीमेंट्स खूप कॉम्प्लिकेटेड असतात, बट तुम्हाला हे करणं गरजेचंच आहे. आम्ही ट्राय करू की प्रत्येकांना रिव्हर्ट करायला, because आम्ही मोर देन 100 अग्रीमेंट्स वाचलेत, we have gone through it, so आम्हाला तेवढी नॉलेज आहे. What I meant is की आम्हाला तेवढे टर्म्स कळतात. All right, these were our two cents. आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर.